चला सर्वांना नमस्कार. बघा, PM किसानचे 2000 रुपये तुम्हाला मिळालेले आहे, म्हणजे त्या ठिकाणी मोदी सरकारचे 2000 रुपये मिळाले आहे. परंतु जसं मागच्या वेळेस शिंदे सरकारचे सुद्धा सोबतच तुम्हाला मोदी सरकारचे 2000, शिंदे सरकारची योजना म्हणजे महाराष्ट्र सरकारची योजना, तिचं नाव काय आहे? नमो शेतकरी महासन्मान निधी हे संपूर्ण नाव आहे. तर आपण राज्य सरकारचे 2000 वर्षाचे 4000 म्हणतो. सध्या शिंदे सरकार आहे तर शिंदे सरकारचे 2000 रुपये अजून मिळाले नाहीत. PM किसान म्हणजे त्या ठिकाणी मोदी सरकारचे 2000 रुपये मिळून त्या ठिकाणी खूप दिवस झाले. आता शिंदे सरकारचे 2000 रुपये कधीपर्यंत तुमच्या अकाउंटला येणार आहे, ठीक आहे, ते पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल आपल्या तर चॅनलला या प्रकारच्या संपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमचे जे मित्र असतील त्यांना नक्की शेअर करा. तर नमो शेतकरीचा तिसरा हप्ता सर्वांना मिळाला आहे, म्हणजे शिंदे सरकार राज्य सरकारचा तिसरा हप्ता सर्वांना मिळाला आहे. आता जो चौथा हप्ता आहे तो त्या ठिकाणी 2000 रुपये कधीपर्यंत तुमच्या अकाउंटवर येणार आहे ते आपण या ठिकाणी पाहणार. ओके, चला पाहूया. पाहण्या अगोदर तुम्ही लेक्चरला नवीन असताना चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या आणि तुमच्या सर्व गावकरी असतील तर त्यांना नक्की त्या ठिकाणी शेअर करा. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी तुमचं 2000 रुपये नमो शेतकरी जे योजना आहे PM किसानच्या ऑलरेडी तुम्हाला 2000 रुपये मिळालेले आहे. आता राहिलं तुमचं राज्य सरकारने सुरू केलेले नमो शेतकरीची योजना आहे त्याचे 2000 रुपये तर कधीपर्यंत, वर्षाला जे 6000 रुपये आहेत. आणि लक्षात असू द्या, जे कोणी त्या ठिकाणी मोदीचे 2000 रुपये मिळतात PM किसानचे आणि त्या ठिकाणी शिंदे सरकारचे वर्षाला 6000, मोदीचे 6000, ते सर्वजण त्या ठिकाणी आपली लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचा फॉर्म भरू शकतात बरं का. लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म सर्वजण भरू शकतात. हा, ज्यांना बघा अनेक जणांनी प्रश्न केला होता की आम्ही PM किसान योजनेचा लाभ घेतो तर लाडकी बहीणचा फॉर्म भरू शकतो का, तर जे जे PM किसान म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचे त्या ठिकाणी वर्षाला 6000 रुपये, ठीक आहे, आणि शिंदे सरकारचे वर्षाला 6000 रुपये जे घेतात ते सर्वजण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी दरवर्षी येणारे 6000 रुपये त्यातला त्या ठिकाणी PM किसानचा तुम्हाला 17वा हप्ता म्हणजे मोदी सरकारचे 2000 रुपये मिळून साधारणतः एक महिना प्लस झालेला आहे. आता राहिला तुम्हाला नमो शेतकरी योजना आहे, या शेतकऱ्याचा चौथा जो हप्ता आहे तुम्हाला याच महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये येणार आहे. बघा अगोदरच येणार होता एक 6-7 जुलै पर्यंत, परंतु त्या ठिकाणी काही कारणामुळे आला नाही. आता त्याचं नवीन त्या ठिकाणी एक नोटिफिकेशन आलेलं आहे की अपडेट आलेलं आहे की PM किसान योजना जी आहे तर त्याचा तुम्हाला हप्ता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारणतः एक 24 तारखेपासून 30 तारखेच्या दरम्यान कधीही तुम्हाला तुमच्या अकाउंटवर हा जो आहे शिंदे सरकारचा, त्या योजनेचं नाव काय रे? नमो शेतकरी महासन्मान निधी. ही कोणाची आहे? आपल्या राज्य सरकारची. जी केंद्र सरकार जशा प्रकारे 6000 देतं तसं सेम राज्य सरकार सुद्धा शिंदे सरकार आल्यापासून हा निर्णय झालेला आहे. तिसरा हप्ता मिळाला आहे, हा चौथा हप्ता त्या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. तो साधारणतः एक जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. ठीक आहे. आणि जर मागच्या सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला एक 6-7 जुलैला मिळून, परंतु मिळाला नाही, पण आता त्याची नवीन अपडेट आली की हा जो चौथा हप्ता आहे तो जुलैच्या शेवटचा जो आठवडा आहे म्हणजे साधारणतः एक 24 जुलै पासून ते 30 जुलै पर्यंत, 24 जुलै ते 30 जुलै या दरम्यान तुम्हाला हे जे पैसे आहेत शिंदे सरकारचे तुमच्या अकाउंटवर येऊन जातील. ठीक आहे. अजून तुमचे लाडकी बहीण योजनेसंदर्भात कुठले प्रश्न असतील तर नक्की त्या ठिकाणी प्रश्न विचारा. आणि याच प्रकारच्या आता ज्या शेतकरी रिलेटेड काही योजना आहेत महत्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, त्यामुळे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे. हा तुमचा त्या ठिकाणी या महिन्याच्या शेवटला मिळून जाईल. आणि ज्यांनी या महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे समजा 1 ऑगस्ट पर्यंत जे जे फॉर्म भरणार आहेत, ठीक आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जुलै म्हणजे 31 जुलै पर्यंत, ठीक आहे, 30-31 जुलै पर्यंत फायनल फॉर्म भरून घ्या, कारण 1 ऑगस्टला तुमची फायनल त्या ठिकाणी लिस्ट लागणार आहे. कशाची रे? लाडली बहन योजना. या लाडली बहीण योजनेची लिस्ट तुमची 1 ऑगस्टला लागणार आहे. 1 ऑगस्टला जे जे पात्र होतील त्या सर्वांना 15 ऑगस्टला पैसे भेटतील. आणि मग जे अपात्र आहेत त्यांनी पुन्हा फॉर्म मध्ये दुरुस्ती करायची आणि दुरुस्ती केल्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी नवीन लिस्ट लागणार आहे तुमची 31 ऑगस्ट. कधी लागणार आहे? 31 ऑगस्टला. मग 31 ऑगस्टच्या लिस्टमध्ये जे जे पात्र असतील, ठीक आहे, त्यांना त्या ठिकाणी काय होणार आहे, एक सप्टेंबरच्या एक 13, 14, 15 सप्टेंबर मध्ये पैसे मिळणार आहेत. परंतु 1 ऑगस्ट पर्यंत जे कोणी फॉर्म भरणार आहे त्या सर्वांना 15 ऑगस्टच्या दिवशी भारत स्वातंत्र्य दिन असतो, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी प्रत्येकाच्या अकाउंटवर, प्रत्येकाचे म्हणजे ज्यांचे फॉर्म तिथं पात्र झालेले आहेत, भरलेले आहेत, त्या सर्वांच्या अकाउंटवर पैसे मिळून जाते. आणि हे तुम्हाला पैसे एक या महिन्याच्या शेवटला मिळून जाईल, चौथा हप्ता जो शिंदे सरकारचा आहे. सर्वांना शेअर करा, सर्वांना त्या ठिकाणी करा, कारण शिंदे सरकारचे सुद्धा 2000 रुपये तुम्हाला या महिन्याच्या शेवटच्या दिवशी मिळून जाते. ठीक आहे, तर सर्वांना शेअर करा, आवडलं तर सबस्क्राईब करा.